गेल्या काही महिन्यात महाराष्ट्रात बालिका आणि महिलांच्यावर वारंवार अत्याचाराच्या घटना वाढत असून कायदा व सुव्यवस्था राखण्यात महायुतीच्या सरकारला अपयश आले आहे. या घटनेला जबाब धरून उपमुख्यमंत्री व गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी राजीनामा द्यावा अशी मागणी वंचित बहुजन आघाडी माथाडी कामगार युनियनच्या वतीने कोल्हापूर येथे दसरा चौकात मागणी केली. आंदोलनात महायुती सरकारच्या विरोधात जोरदार घोषणाबाजी करत शासनाचा निषेध व्यक्त करण्यात आला आहे.
वंचित बहुजन जनरल कामगार युनियनचा, स्वर्गीय बाबासाहेब आंबेडकरांचा, स्वर्गीय बाबासाहेब आंबेडकरांचा. या नराधमांना फाशी, या नराधमांना फाशी. कामगार एकजुटीचा, कामगार एकजुटीचा.
माथाडी जनरल ट्रान ट्रान्सपोर्ट युनियन कोल्हापूर जिल्ह्याच्या वतीनं आज ऐतिहासिक दस दसरा चौकामध्ये निदर्शने करण्याचं कारण म्हणजे महाराष्ट्रामध्ये अल्पवयीन मुलीवर बलात्कार करण्याचं प्रमाण अत्यंत वाढलेलं आहे. त्याच पद्धतीने दोन समाजामध्ये तेढ निर्माण करून दंगलदृश्य अशी परिस्थिती निर्माण करण्याचं कारस्थान कुठलंही सरकार करते काय अशा आम्हाला आता शंका निर्माण झालेल्या आहेत. त्याच पद्धतीनं एस सी एस टी आरक्षण उपवर्गीकरण करण्याचं एक कारस्थान एक हे सरकार करते काय ते पण आमच्या लक्षात आलेलं आहे. तर त्या निदर्शना त्या विरोधामध्ये आम्ही व कोल्हापूर जिल्ह्याच्या वतीनं आज आम्ही निदर्शनं केलेलं आहेत. तर या सरकारला आम्ही जाग करण्याचं, या ज गृहमंत्र्याला राजीनामा देण्यासाठी आज आम्ही इथे निदर्शनं केलेलं आहोत.
वेगवेगळ्या पद्धतीनं या ठिकाणी अन्याय अत्याचाराचे प्रकार घडत आहेत. असं असताना महाराष्ट्र सरकार या गोष्टीसाठी दुर्लक्ष का करत आहे हे समजत नाही. आज जर आपण बघितलं, मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना म्हणून जे सुरू केलेलं आहे, मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना म्हणून हे सरकार एकीकडे सुरू करत असताना दुसरीकडे काय दुसरीकडे तीच लाडकी बहीण आणि त्या मुलींच्यावर अन्याय अत्याचाराचे प्रकार घडत असताना हे सरकार दुर्लक्ष का करत आहे हे समजत नाही. आज जर आपण बघितलं, अन्याय अत्याचाराचे अनेक प्रकार वाढलेले असताना आज महाराष्ट्र राज्याचे जे गृहमंत्री आहेत ते संपूर्णपणे या अन्याय अत्याचार प्रकारामध्ये अपयशी ठरलेले असल्यामुळे त्यांनी गृहमंत्री पदाचा तात्काळ राजीनामा द्यावा अशी आमची मागणी आहे.